आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना शेवग्याची शेंग आणि मक्याचे हे दाणे आहेत, ह्यांना टाकून ही जी भाजी बनते ती मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. म्हणजे मका दाणा आणि शेवग्याची शेंग याचं जे मस्तपैकी भाजी बनते एकदम, आणि ती मसालेवाली भाजी बनते आणि तुम्हाला पण आवडेल, लहान मुलांना पण आवडेल खायला. तर आता आपण ती भाजी बनवणार आहे. त्याला लागणारं साहित्य आहे, ह्या शेंगा आहेत, ह्या मी शेंगा आणि मक्याचे दाणे थोडे बॉईल करून घेतलेले आहेत. थोडे पहिले मक्याचे दाणे पहिले भाजले आहेत, त्यानंतर या शेंगा त्याच्यामध्ये टाकले आहेत आणि त्या पण शिजवून घेतलेले आहेत. हे सगळं शिजवून ठेवलेलं आहे. नंतर एक कांदा घेतलेला आहे, कढीपत्त्याचे दहा दहा पानं घेतलेली आहेत, दोन एक टमॅटो घेतलेला आहे आणि खोबरं खोबरं कोथिंबीर, जिरं, लसूण, अद्रक ह्याची आणि खसखस याची पेस्ट करून ठेवलेली आहे. आणि हा आपला मसाला आहे नेहमीप्रमाणे आपला जो घाटी मसाला असतो तो आहे, आणि हा शंकेश्वरी मसाला आहे आणि ही हिंग पावडर आहे आणि आणि ऑइल आहे. ओके, आता आपण स्टार्ट करणार आहोत. आपण पॅनमध्ये पहिले कांदा टाकलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा ऑइल टाकलेला आहे, तेल टाकले आणि भाजायला टाकलेले आहे. कांदा आपला भाजत आलेला आहे. यामध्ये आपण आता कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत. कढीपत्त्याच्या पानाबरोबर आपला हे टॅमॅटो जो कट केलेला आहे तो टॅमॅटो आपण ॲड करणार आहोत. मला पूर्ण मॅश झालं पाहिजे. आणि ही ड्रमस्टिक आहे म्हणजे शेवग्याची शेंग आहे ना, आरोग्याला खूप चांगली आहे. कारण तुम्हाला माहिती आहे कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला शेंगने किती सहायता केली आहे, कारण त्याच्यामध्ये जास्ती प्रोटीन तर आहे, त्यामुळे ही शेंग पण किती महाग होते त्या काळामध्ये. आता ही शेंग आपल्याला स्वस्त मिळते. हे बघा, <clears throat> आपले टॅमॅटो पूर्ण मॅश झालेला आहे. आता त्यात आपला हा मसाला पूर्ण टाकायचा आहे. हिंग पावडर, आपला घाटी मसाला आणि संकेश्वरी मिरची. याला पण पूर्ण मॅश करायचं. <clears throat> गरम होऊन झालं पाहिजे. ऑइल सुटेपर्यंत जरा गरम करायचं. तेलामध्ये कोणताही लाल मसाला कुठलाही टाकला ना तर असं वाटतं की भरपूर तेल टाकलं आहे, असं नस असं नाही वाटत, पण मग काय काहींना वाटतं भरपूर तेल टाकलं आहे. मी एकच चमचा टाकलेला होता, पण जेव्हा आपण मसाला त्यामध्ये गरम करतो ना तर तेल आपोआप सुटलं जातं.
आता ह्यामध्ये आपलं वाटप केलेला जो मसाला आहे तो इथे ॲड करायचा. खोबरा, कोथिंबीर, जिरं, खसखस, अद्रक आणि लसूण हे पण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि याला गरम करायचं. हा गरम झालं आहे. ह्यामध्ये आपण जे शिजवून ठेवलेले आहे त्या शेवग्याच्या शेंगा आणि मक्याचे जे दाणे आहेत ते टाकायचे. ही भाजी गोड तिखट मस्तपैकी लागते. ही माझी आई करायची, त्यामुळे मी आज केले. सॉरी, तब्येत ठीक नसल्यामुळे. जर आता याला कडू द्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे कडायला त्यामध्ये मॅच झाला पाहिजे ना मसाला, म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याला एक उकळी येऊ द्यायची. <clears throat> कारण ऑलरेडी आपण हे शिजवून काढलेलं आहे, त्यामुळे ह्याला डबल शिजवण्याची गरज लागत नाही. झटपट भाजी. तुम्ही बोलाल माझ्या नेहमी भाजीमध्ये झटपट असतं, कारण मी झटपटच करते, पटपट पटपट मला करायला आवडतं आणि त्यामुळे जास्ती वेळ पण नाही जात आपला. तर ही भाजी आपली होते, मस्तपैकी भाजी झालेली आहे. याला एक उकळी येऊ द्या. हे बघा आपली भाजी रेडी झाली आहे. तुम्हाला माझं चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा. आता आपण हे ना भाजी प्लेटमध्ये घेऊन घेणार आहोत. बघा किती सुंदर झाले आणि टेस्ट पण एकदम सुंदर झालेली आहे. ओके, हे बघा आपली भाजी किती सुंदर झालेली आहे, मस्तपैकी खाल्ली जाते आणि सगळं प्रोटीनयुक्तच आहे. शेवग्याची शेंग पण प्रोटीनयुक्त आहे, मक्याचे दाणेसुद्धा प्रोटीनयुक्त आहेत, त्यामुळे जास्ती ह्याच्यामध्ये फायबर मिळतं. तुम्ही पण करून खा. आवडलं असेल तर सतत बनवा, कारण हे नेहमी जरी शेवग्याची शेंग खाल्ली तरी पण आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगले असते. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.